दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या धडाकेबाज कामगिरीने एक मोटरसायकल चोरी करणारा इसम आणि विधी संघर्षित बालक पोलिसांच्या ताब्यात. 5 मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा आज पर्दाफाश करण्यात आलाय. Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील मोटरसायकल चोरी करणाऱ्यांवर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार प्रशांत बचाव, police उपायुक्त संदीप मिटके, सहाय्यक police आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने धडक मोहीम हाती घेतली. police हवालदार प्रशांत मरकड आणि प्रदीप मजदे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी दोन इसम मेळा बसस्टँड पार्किंगमध्ये येणार असल्याची खबर मिळाली. त्यानुसार वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा लावून दोन इसमांना मोटरसायकलसह ताब्यात घेतले. या तपासादरम्यान आरोपीने कबूल केले की त्याने विधी संघर्षित बालकाच्या मदतीने Nashik शहरातील वेगवेगळ्या ठिकाणांहून 5 मोटरसायकल चोरी केल्या होत्या. पोलिसांनी 2,60,000 रुपयांचा एकूण 5 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हे शाखेच्या पथकाच्या कर्तव्य दक्षतेने Nashik शहरातील मोटरसायकल चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आणले. पुढील कारवाईसाठी आरोपींना गंगापूर police ठाण्यात हजर करण्यात आले. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हे शाखेच्या पथकाच्या कर्तव्य दक्षतेने Nashik शहरातील मोटरसायकल चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आणले. पुढील कारवाईसाठी आरोपींना गंगापूर police ठाण्यात हजर करण्यात आले. हा तपास आणि कार्यवाही police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मेहनतीने साध्य झाली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.